हा भाऊ, आपला परिचय सांगा.
हा, नमस्कार.
नमस्कार.
मी गुंडा येथील, तालुका उस्मानाबाद, जिल्हा हिंगोली येथील शेतकरी आहे.
बरं, काय नाव आपलं?
ज्ञानदेव गणपतराव आगाशे.
बरं, आपण काय करता सध्या?
आम्ही आता शेतीच करत आहोत.
बरं, हे काम तुम्ही कधीपासून करता?
तरी 30 वर्ष झाली शेतीच्या कामाला.
बरं, या कामात तुम्ही स्वतःवर प्रसन्न कधी झाले?
म्हणजे आमची शाळा 10वीची शाळा सुटल्यानंतर 3-4 वर्षे असेच मोकळे कामं केली शेतीतच.
हां.
नंतर त्यानंतर शेतीतला अनुभव येत गेला.
या कामात आव्हानात्मक गोष्टी कोणत्या?
यामध्ये तशा तर शेतकऱ्याला भरपूर आव्हानात्मक गोष्टी आहेत.
हां.
नैसर्गिक आव्हान आहे, रासायनिक खतात बिया जर कमी जास्त झालं तर त्याच्यामध्ये पण होतं आहे.
हां. हं. बरोबर. त्याच्यानंतर तुमच्या जीवनाचे स्वप्न काय आहे?
काय म्हणले?
तुमच्या जीवनाचे स्वप्न काय आहे?
जीवनाचे तर प्रत्येकाला स्वप्न असतं, एक छानसं घर असावं, छानसा परिवार, सुखी परिवार असावा, सर्वांच्या अपेक्षा भरपूर पूर्ण करण्यात याव्यात.
हां. बरं. बरं.
पण शेतीच्या बाबतीत तसं होत नाही.
बरोबर. तुमच्यावर अवलंबून असलेल्या आर्थिक जिम्मेदारी कोणत्या?
आर्थिक तर कसं आहे, आता शेतीमध्ये म्हणल्यावर प्रत्येक मालाला भाव भेटावा, त्यापासून आपल्याला भरपूर उत्पन्न भेटावं, आपल्या घरच्या पूर्ण गरजा भागाव्यात.
बरोबर. त्याच्यानंतर तुमच्या तुमच्या स्वप्नातलं घर कसं असेल?
घर तर कसं आहे, आता आपल्याला तर आम्ही ग्रामीण भागातले असल्यामुळं आम्हाला ग्रामीण भागातलीच ओढ असते.
बरोबर. बरं, अशा कोणत्या ठिकाणी तुम्हाला फिरायला आवडतं आहे?
आता त्या प्रत्येक माणसाच्या कसं आहे, अलग अलग साहेब फिरण्याच्या भावना अलग अलग राहतात. तसं आम्हाला या शेतीमध्ये खूप बरं वाटतंय.
बरं बरं, तुमच्या ड्रीम मासिक इन्कम किती?
काय म्हणले?
ड्रीम मासिक इन्कम किती? तुमच्या स्वप्नातलं इन्कम किती?
तसं काय सांगताय सर, आमच्या या म्हणजे कसं आहे, आमच्या धरलं तेवढा उत्पन्न हाती लागेल म्हणून याचं शाश्वती नाही ना.
बरं बरं, तुमची ड्रीम ड्रीम पेन्शन किती असेल?
ड्रीम पेन्शन म्हणजे नेमकं?
पेन्शन म्हणजे आता जे नोकरदार असतात त्यांना पेन्शन मिळते बघा, मग तुम्हाला पेन्शन, तुमच्या स्वप्नातलं पेन्शन किती असेल?
हां, तसं काय सांगा सर, आम्हाला आता शेतीमध्ये कसं आहे, कधी लागते हाती कधी लागत नाही. एखाद्या साली भरपूर बी होतं आणि कधी कधी होत बी नाही. खर्च नेमका लेवलमध्ये राहत असते.
बरोबर. बरं, तुमचे हे सर्व स्वप्न जेव्हा पूर्ण होतील तुम्हाला तेव्हा कसे वाटेल?
माणसाची आशा तर स्वप्न कधी पूर्ण होतील मला असं काय वाटत नाही, पण जीवनात समाधानी सुखी राहणं हेच खरं स्वप्न आहे माणसाचं.
हां. बरोबर. बरं, या सर्व स्वप्नासाठी सध्या तुम्ही काय करतायत?
आता काय शेतीत काम करत आहोत.
बरोबर.
हां, शेती.
आणि जे तुम्ही आज करत आहेत तेच पुढील 5 वर्ष करीत राहिल्यास तुमचे स्वप्न पूर्ण होतील का?
पूर्ण आशा तर कधीच पूर्ण होत नाहीत माणसाच्या, कुठंतरी आपल्याला समाधान मानावं लागणार आहे.
हां. बरोबर. बरं, याचाच अर्थ जर मी तुम्हाला वरील विचारलेले स्वप्न पूर्ण करण्याची संधी किंवा योग्य जर संधी दिली तर ती आपण स्वीकारणार का?
स्वीकारायला हरकत नाही त्याच्यात, ट्राय प्रयत्न तर करून पाहावाच लागणार आहे.
बरोबर. धन्यवाद भाऊ, आपण माहिती दिल्याबद्दल. मी नेक्सस रिव्होल्युशन फाउंडर गुलाब सुगंधे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक अभिनंदन आपण माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.
नमस्कार.